आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नवरात्र उत्सवात महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य, पोलीस सहाय्यक निरीक्षक सचिन कुलकर्णी यांचे प्रतिपादन. नागोठणे पोलीस ठाण्यात शांतता बैठक. नागोठणे रोशन पत्की. पुढील आठवड्यात नवरात्र उत्सव साजरा होत आहे. या काळात नागोठणे पोलिसांच्या वतीने महिलांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य दिले जाणार असून महिलांनीही योग्य ती खबरदारी घेऊन पोलीस यंत्रणेला सहकार्य करावे, असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांनी शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी सकाळी ठीक 11 वाजता नागोठणे पोलीस स्टेशनच्या सभागृहात झालेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत केले. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नागोठणे पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पोलीस पाटील व नवरात्र उत्सव मंडळ आयोजक व पदाधिकारी तसेच शांतता समिती सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, महिला दक्षता सदस्य, व्यापारी, पत्रकार यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक नरेश थळकर, पोलीस उपनिरीक्षक गोटीराम पावरा, पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील भालेराव यांच्यासह श्री जोगेश्वरी नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत ताडकर, सुदर्शन कोटकर, यशवंत खंडवी, मनीषा पाटील, वैशाली गायकर, गिरीधर गदमले, चंद्रकांत घासे, दिलीप भोईर, वैजयंती गदमले, चैत्राली झोलगे, कांचन शेळके, नंदा गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य शबाना मुल्ला, अपर्णा सुटे, राजश्री टक्के, संगीता पोलसानी, सुजाता जवके, महेश शिरसे, दिगंबर खराडे, निखिल मडवी आदी ग्रामस्थ तसेच पत्रकार उपस्थित होते. नवरात्र उत्सव मंडळांनी आपले सरकारी या ऑनलाईन पोर्टलवरून परवानग्या घ्याव्यात, तसेच दुर्गादेवी मूर्तीची सुरक्षा करण्यासाठी 24 तास स्वयंसेवकाची नेमणूक करावी. त्याचप्रमाणे गरबा, दांडिया व विसर्जन मिरवणूक वेळी डीजे, डॉल्बी सिस्टीम वापरण्यास बंदी आहे, याची माहिती देखील देण्यात आली. विसर्जनाच्या ठिकाणी व मिरवणुकीच्या ठिकाणी योग्य त्या सुरक्षात्मक उपाययोजना कराव्यात, तसेच ध्वनिक्षेपकाचा वापर करताना शासनाने दिलेल्या वेळेचं पालन करून ध्वनी प्रदूषण नियंत्रण अधिनियमाचे पालन करावे, अशा विविध सूचना सचिन कुलकर्णी यांच्याकडून उपस्थितांना देण्यात आल्या. हा उत्सव म्हणजे आनंदाचा सण असून या काळात महिला भगिनींनी आपल्या मूल्यवान वस्तूंची दक्षता घ्यावी, तसेच महिला व तरुणींची कोणीही छेडछाड केल्यास त्याची गय केली जाणार नसून त्यावर कडक कारवाई करण्यात येईल, असे देखील सांगायला सचिन कुलकर्णी विसरले नाही. नवरात्र उत्सवामध्ये जातीय, धार्मिक तेढ निर्माण होणारे बॅनर, देखावे, चित्रफिती प्रसारित करू नये. गरबा दांडिया खेळताना आक्षेपार्ह, बीभत्स गाणी वाजवू नये. गरबा दांडिया रस्त्यावर खेळू नये, तसेच वाहतुकीची कोंडी होणार नाही याची दक्षता घ्यावी. गरबा दांडिया ठिकाणी महिला मुलींची छेडछाड किंवा विनयभंग यासारख्या घटना होणार नाहीत याची दक्षता घेण्यात यावी. त्याचप्रमाणे व्हॉट्सअप ग्रुपवर आलेले मेसेज यांची शहानिशा न करता असे मेसेज पुढे फॉरवर्ड करू नये, असे देखील निर्देश यावेळी कुलकर्णी यांच्याकडून देण्यात आले.
बदल झालेला आहे. कायद्यामध्ये बदल झाल्यामुळं वेगवेगळ्या कलमांच्या शिक्षा वाढलेल्या आहेत. तर कुठेही अनुचित प्रकार घडू नये आपल्याकडून, त्यासाठी आपण सर्वांनी सजग राहून या ठिकाणी प्रयत्न करायचे आहेत आणि सगळ्यांनी मिळून हे सण शांततेत आणि उत्साहामध्ये साजरे करायचे आहेत.
दुर्गादेवी दरम्यान जे काही बंदोबस्त आहे तो आमचा पूर्ण अलर्ट आहे. बंदोबस्ताला भरपूर लोक बोलवण्यात आलेले आहेत. पोलीस स्टेशनचा बंदोबस्त आहे, स्टाफ आहे. त्याचप्रमाणे लगेच दसरा आहे. नवरात्र उत्सव आपण सगळेजण मिळून साजरा करणार आहोत. नवरात्र उत्सव असणारे पोलीस पाटील आपल्या गावामध्ये कुठं कुठं नवरात्र उत्सव आहे याची माहिती इतंभूत सर्व द्यायची आहे आम्हाला. कुठं काही अडचण असली तरी सुद्धा ते सुद्धा सांगायचं आहे. जवळजवळ 34 ठिकाणी आपल्याकडे सार्वजनिक दुर्गादेवीचं मूर्ती स्थापना आहे. घट 4 सार्वजनिक आहेत, खाजगी आहेत 2. इतर ठिकाणी सुद्धा आपल्याकडे गरबा खेळला जातो. जोगेश्वरी नगरचं कोण आले का?